आदिनाथ कारखान्याचे माजी आमदार नारायण पाटील यांनी वाटोळ केले असा आरोप बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे यांनी केला आहे. करमाळा तालुक्यातील शेतकऱ्याचा आर्थिक कणा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्यावर जप्ती आदेश झाला असून कारखान्याच्या संपत्तीचं ताबा प्रक्रिया सुरू झाली आहे. कारखान्यावर बँकेचे मिळून तब्बल 200 कोटी कर्ज असल्यानं कारखाना वाचवणं कठीण झालंय. या संपूर्ण प्रक्रियेला आणि शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान करण्यासाठी माजी आमदार नारायण पाटील यांची चुकीची भूमिका कारणीभूत असल्याचं, तसंच शेतकऱ्याचं वाटोळं माजी आमदार नारायण पाटील यांनी केलं असल्याचं सुभाष गुळवे यांनी सांगितलंय. पाहूयात ते नेमके काय म्हणालेत.
तालुक्यातील शेतकऱ्याचा आर्थिक कणा असलेला आदिनाथ सहकारी साखर कारखाना आर्थिक अडचणीत सापडला आहे आणि या कारखान्यावर NCDC बँकेने जप्ती करून प्रत्यक्ष ताबा घ्यायला सुरुवात झाली आहे. या संपूर्ण प्रक्रियेविषयी आपल्याशी बोलण्यासाठी आहेत सुभाष गुळवे. त्यांच्याकडून ह्या संपूर्ण प्रक्रियेची आपण माहिती घेणार. आबा, काय सांगा, आज आदिनाथ कारखान्याच्या ताबा घ्यायची प्रक्रिया प्रत्यक्ष चालू झाली.
आज आदिनाथ कारखान्यामध्ये NCDC bank म्हणजे दिल्लीची बँक आहे, या बँकेचे जवळजवळ 63 कोटी रुपये आज कारखान्याकडे येणे आहे. साधारणतः 19 कोटी रुपये कर्ज घेतले होते या बँकेकडून कारखाना पुनर्जीवन करण्यासाठी, व त्यामध्ये कुठलीही प्रक्रिया न झाल्यामुळं, त्या बँकेचे पैसे न भेटल्यामुळं, आज त्या बँकेने वारंवार नोटिसा देऊन देखील कुठलीही परतफेड न झाल्यामुळं आज ह्या NCDC बँकेने आदिनाथ कारखान्याच्या जप्तीची कारवाई चालू केलेली आहे.
NCD बँकेचं किती कर्ज आहे साधारण?
साधारणतः 63 कोटीच्या वरती कर्ज NCDC बँकेचं आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे ह्यांनी MSC बँकेचं जे काही OTSसाठी कर्ज घेतलं होतं MSC बँकेचं, ते सुद्धा परतफेड 60 कोटीची झाली नसल्यामुळं ते सुद्धा बँक आता आज न उद्या या कारखान्याच्या मालमत्तेवरती दावा करू शकते.
म्हणजे एकंदरीत तब्बल 125 कोटी कर्ज ह्या कारखान्यावर आहे.
125 ते 30 कोटी रुपये हे दोन्ही बँकेचे मिळून कर्ज आहे आणि इतर बँकेचे कर्ज वेगळेच, असे जवळजवळ 200 ते 250 कोटी रुपये आज आदिनाथ कारखान्यावरती कर्जाचा बोजा आहे.
मग गेल्या 2-3 वर्षापूर्वी बारामती ॲग्रोनी हा कारखाना चालवा घ्यायची प्रक्रिया चालू केली होती. तुम्ही त्यात पुढाकार घेतला होता, परंतु हा तुम्हाला देण्यासाठी काही लोकांनी मज्जाव केला आणि तुम्हाला ती घेण्याच्या प्रक्रियेमुळे अडथळा आणला. तर त्याबद्दल काय सांगाल? कोण होतं ते मज्जाव आणणारे आणि काय प्रक्रिया झाली?
ज्या वेळेस आदिनाथ कारखाना हा बारामती ॲग्रोच्या हस्तांतराचा विषय होता, त्याच दिवशी या करमाळ्याचे माजी आमदार नारायण पाटील यांनी कारखाना स्थळावर येऊन ज्या पद्धतीनं आदिनाथ कारखाना ताबा घेण्यापासून रोखला आणि आदिनाथ कारखाना आम्ही चालवू, सभासद चालवतील अशा पद्धतीचं तानाजी सावंत यांच्या सांगण्यावरून किंवा तानाजी सावंत यांचे कारखाने वाचवण्यासाठी या कारखान्यामध्ये नारायण पाटील यांनी त्यावेळेस कारखाना स्थळावर येऊन आम्ही सोन्याचा धूर काढू, आम्ही आदिनाथ कारखाना चालवू, बारामती ॲग्रो तिथं आला नाही पाहिजे अशा पद्धतीनं त्या ठिकाणी MDला वगैरे धमकावून त्या ठिकाणी कारखाना हस्तांतरापासून रोखला. आणि म्हणून आज आदिनाथ कारखान्याची परिस्थिती केवळ आणि केवळ ह्या नारायण पाटलाच्या आडमुठ धोरणामुळं आज आदिनाथ कारखाना आज या करमाळा तालुक्याच्या सभासदांना अतिशय फार मोठं नुकसान या नारायण पाटलाच्या असल्या आडमुठ वागण्यामुळं आज आम्ही ते ते सगळे भोगतोय.
या संपूर्ण परिस्थितीला तुम्ही माजी आमदार नारायण आबा पाटील यांना जबाबदार धरताय का डायरेक्ट?
हो, कारण नारायण पाटील यांनीच त्या ठिकाणी, मी स्वतः कारखान्या स्थळावर होतो आणि नारायण पाटील स्वतः त्या ठिकाणी येऊन आम्ही कारखान्याचे पैसे भरलेत, आम्ही कारखाना चालवणार आहे, आम्ही त्याच्यामध्ये सोन्याचा धूर काढणार आहे, अशा वल्गना नारायण पाटलांनी केल्या. आणि त्यावेळेस आदिनाथ कारखाना हा बारामती ॲग्रोपासून रोखण्यासाठी एकमेव नारायण पाटीलच त्याला जबाबदार आहेत. पर्यायाने या करमाळा तालुक्याचं जर कुणी नुकसान केलं असेल आदिनाथचं आणि पर्यायाने सभासदांचं, ते फक्त आणि फक्त नारायण पाटीलच ह्याला जबाबदार आहेत.
आबा, ही झाली सगळी परिस्थिती. आता जवळजवळ 125 कोटी रुपये कर्ज आहे आणि 125-30 कोटी रुपये कर्ज म्हणजे कर्जाचा आकडा मोठा आहे. आणि हा जर कारखाना जर खरंच शेतकऱ्यांच्या आर्थिक कणा आहे तो वाचवायचा असेल तर तुम्ही एक सभासद नात्याने किंवा तुम्ही कित्येक दिवस या कारखान्याचे उपाध्यक्ष होता, तर तुम्ही काय सल्ला देन, कशा प्रकारे आदिनाथ कारखाना वाचू शकतो?
कुठलंही नाटक करता येतं, परंतु पैशाचं नाटक करता येत नाही. त्यामुळे हे कर्जाचा बोजा अतिशय मोठा आहे. कुणीही ह्याला तुम्हाला सांगतो, जर एखादी चांगली सक्षम कंपनी जर या ठिकाणी आदिनाथ कारखान्याला पर्यायाने ज्या काय प्रक्रिया आहेत त्या सरफेसखाली कारखाना ताबा घेऊन पुन्हा एकदा नोटीस निघेल आणि चांगला जर इथं व्यक्ती जर कारखान्यामध्ये आला आणि त्यांनी जर ह्या सगळ्या गोष्टीची जबाबदारी घेतली तर आणि तरच आदिनाथ कारखाना भविष्यामध्ये धूर काढू शकेल किंवा चालू शकेल, अन्यथा हा कारखाना असाच बंद राहू शकतो.
तर हे होते सुभाष गुळवे यांनी स्पष्ट सांगितले की जर हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना जर वाचवायचा असेल तर एक सक्षम व्यक्तीच्या ताब्यात देऊन हा कारखाना वाचू शकतो. मी कॅमेरामॅन राहुल पुटपडेसह विजयकुमार गायकवाड, star maharashtra news, करमाळा.